Hi everyone, welcome back to my channel. तर 2 दिवस पुन्हा व्हिडिओचा गॅप पडला आपला. तर तो का पडला ना हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. आणि त्यासाठी असं काही खूप स्पेशल रिझन आहे असं नाही आहे, एकदम नॉर्मल रिझन आहे, त्यामुळे गॅप पडला आहे 2 दिवस. एक खरं तर कालच व्हिडिओ येणार होता, पण काल खूप लेट झालं घरी येण्यासाठी, एक बाहेर गेलो होतो, त्यामुळे मग ते लेट झालं. आणि मला असं वाटतं कालचा जो व्हिडिओ आहे मी shoot केलेला तो अर्धा shoot केला आहे, तर तो व्हिडिओ कदाचित होळीनंतरनंच येईल, कारण आत्ता मला होळीचे वगैरे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करावे लागतील. कारण एकदा होळी होऊन गेली ना मग त्याच्यानंतर ना ते व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्यात काहीच अर्थ उरणार नाही, कारण खूप दिवस अगोदरचे व्हिडिओ नंतर देण्यात काही अर्थ नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज उद्यामध्ये ना मी तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ द्यावे होळीचे, आणि मग कालचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला 2-3 दिवसानंतर न द्यावा. सो असा विचार चालू आहे, बघते आता काय होतंय तर. आणि आता 11 वाजलेत, माझं पूर्ण काम आवरलं आहे लिटरली, म्हणजे आज बऱ्याच दिवसानंतर ना या वेळेला माझं सर्व काम आवरलं आहे. सगळ्या नाश्त्याची तयारी करून नाश्ता बनवून घेतला, स्वयंपाक वगैरे बनवला, कपडे भांडे सगळं सगळं आवरून घेतलं आहे. आणि आता माझंही आवरलं आहे. मी निघते शिवानीकडे जाण्यासाठी, कारण आम्हाला ना होळीचं shoot करायचं आहे. असं ठरलं होतं अगोदर ती माझ्याकडे येईल आणि मग इकडे आम्ही shoot करणार, पण काही कारणाने तिचं कॅन्सल झालं इकडे येण्याचं. मग म्हटलं चल तुला नाही जमत आहे तर मग मी तिकडे येते. मग आम्ही आता मी तिच्या घरी जाणार आणि मग त्यानंतर ना आम्ही जे काय आहे होळीचं shoot ते करणार. तयारी तर काहीच नाही आहे, जाता जाता जे काय आम्हाला लागेल मटेरियल ते घेऊन जाणार. ड्रेसेसचं पण बघायचं आहे, व्हाईट कुर्ती वगैरे असं बघायचं आहे. माझ्याकडे तर व्हाईट कुर्ती आहे बट तिच्याकडे नाही आहे. म्हटलं काहीतरी ॲडजस्टमेंट करू आपण, घेऊ वगैरे. तर जसं होतंय ना तसं तुमच्यासोबत मी शेअर करतेच. आणि आज जरा ऊन पण कमी आहे, म्हणजे असं आभाळ आल्यासारखं झालंय थोडंसं, त्यामुळे ना एकदम असं अंधार अंधार वाटतोय, म्हणजे खूप जास्त पण नाही पण थोडाफार वाटतोय. तुम्हाला माझ्या फेसवरनं पण दिसत असेल. आणि खूप ऑइली फेस दिसतोय, कारण मी फक्त मॉइश्चरायझर लावलं, मी पावडर यूज करत नाही, जसं तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगते. तर आता मी मास्क लावणार आणि लगेच निघणार. जाता जाता आम्हाला पार्लरमध्ये सुद्धा जायचं आहे, थ्रेडिंग करायच्या तिला पण आणि मला पण. मला बऱ्याच दिवसाच्या करायच्या, पण मला काय जाणं होतच नव्हतं पार्लरमध्ये. म्हटलं चल आज करून घेऊया, shoot करायचं म्हटल्यावरती जरा कसं प्रॉपर shoot करायचं ठरवलं आहे, तर त्यामुळे सगळी तयारी करणार आहेत. बघूयात आता जसं होतंय तसं. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी आपलं रेग्युलर रुटीन असतं जे मी तुमच्यासोबत शेअर करते, पण आजच्या व्हिडिओमध्ये जरा काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला पण मजा येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, मी लगेच निघते आता.
सो मी निघाली आहे आणि इतकं जास्त ऊन पडलं ना अचानक. मी सकाळी म्हटलं की असं आभाळ वगैरे आलं आणि अचानकच ऊन पडलं, तर एवढं उन्हाने त्रास होत होता आणि टॅन तर एवढा झाला आहे माझ्या फेसवरती, बघू शकता तुम्ही, पूर्ण स्किनवरतीच, हातांना वगैरे. आणि मी सनस्क्रीन काही यूज करत नाही आहे सध्याला, कारण माझ्याकडची जी सनस्क्रीन आहे ना ती मला आता यूज करावीशी नाही वाटत आहे. म्हटलं दुसरीच घेईल. मी पोहोचली आहे आणि शिवानीसुद्धा मला घ्यायला आली, तुम्ही बघू शकता. तर मग आम्ही दोघे आता निघालोय, कारण कुर्तीच घ्यायच्या आहेत आम्हाला. सो बघू, माझ्यासाठी तर काही कन्फर्म नाही अजून, शॉपमध्ये गेल्याच्या नंतर कळेल. व्हाईट कुर्ती पाहिजे होती, पूर्ण व्हाईट. सगळ्यात कमी प्राइस वाली दाखवा.
सगळं किती कम प्राइस?
एकदम कमी प्राइस, होळीसाठी पाहिजे.
होळीसाठी पाहिजे तो होळी तो अच्छी है, कम प्राइस के
वो तो गंदा हो जाता है ना पर कलर से, एक ही बार पहनने में आएगा वो. सबसे कम प्राइस वाला ही दिखाओ.
सबसे कम वाला. होली तो 12 महीने में एक बार आ रही है.
पर वो एक ही बार पहनने को मिलेगा ना?
एक बार क्यों मिलेगा? 26 जनवरी को ही मिलेगा नहीं.
कलर से गंदा हो जाएगा ना वो.
गंदा? कलर से कोई गंदा नहीं होगा.
होली देखो, एक तो आप इसको कॉलेज में खेलेंगे, एक मोहल्ले में, एक घर पे, आपके गांव में.
कितने तक है? क्या प्राइस है?
प्राइस ये देखो ना, 400 रुपये.
तुम्ही बघितलंच की किती महाग सांगितलं. आम्ही असे 2-3 शॉप फिरलो पण आम्हाला कुठे स्वस्तामध्ये मिळालंच नाही. मग फायनली या शॉपमध्ये आम्हाला मिळालं आणि 200ला एक कुर्ती अशी मिळाली. तर मला काही घ्यायची नव्हती, पण शिवानी बोलली की घे, आपण सेम सेम करू ड्रेसिंग. तर मग मी घेतली. माझ्याकडे ऑलरेडी व्हाईट होती, तरी पण मग मी घेतली. म्हटलं ठीक आहे चल. आणि लेगिन्स आणि ओढणी तर होतीच, फक्त कुर्ती वगैरे घेतली. तिथनं मग आम्ही लगेच थ्रेडिंग करायला गेलो, कारण खूप थ्रेडिंग वाढलेली आहे, म्हटलं करून घेऊयात. आणि या काकूंकडेच गेलो होतो, त्यांचं छोटंसं पार्लर होतं तिथे. म्हटलं चल इथे तर इथे करून घेऊ. तसंच त्यांनीच आमचे टॉप फिटिंग करून दिले. आणि एवढं दुखलं ना मला, प्रचंड दुखलं. म्हणजे मला नवीन हाताची सवय नसली ना की मला ते खूप थ्रेडिंग करता वेळी दुखतं. मी एका तर एकाच पार्लरमध्ये जात असते. तर इकडे शिवानी बसलेली माझं झाल्याच्या नंतरनं. एक 15 एक मिनटं झाले, आम्ही घरी पोहोचलोय आणि फिटिंग वगैरे केली टॉप. इकडे खालीच शिवानीच्या बिल्डिंगच्या इथे टेलर आहेत, त्यांच्याकडनंच फिटिंग केले, जिथं आम्ही थ्रेडिंग केलं. दोघींना पण करायच्या होत्या आणि खूप जास्त त्रास झाला यावेळेस, लेट झालं जरा करायला तर. आणि मला असं वाटतं यावेळेस ना जरा थोड्याशा पातळ झाल्या. नेहमी ब्रॉड ठेवते पण यावेळेस जरा कमीच केल्यात. तर बघू आता काय कसं दिसतात तर. आणि मला नवीन ठिकाणी करायचं म्हटल्यावर मला भीतीच वाटते, तसंच होतं नेहमी. तर चला असो, आम्हाला टेरेसला shoot करायचं होतं, पण टेरेसची चावी काय मिळत नाही आहे, टेरेसला लॉक असतं. तर शिवानीने विचारलं चावीचं, पण ती काय मिळत नाही आहे. मग आता ठरवलं आहे गॅलरीमध्ये shoot करायचं. तसं बॅकग्राऊंडला इकडे छान आहे, लिंबाचं झाड वगैरे आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. फक्त हे कपडे वगैरे वाळत टाकलेले तिने, ते काढायला लागतील. आणि थोडंसं बघू आता कसं ॲडजस्ट होतंय, कारण आम्ही दोघीच जणी आहे, आमचं फोटोज वगैरे काढायला पण कुणी नाही आहे.
मग आम्ही बिलकुल टाइमपास न करताना लगेच आवरायला घेतलं, चेंज वगैरे केला आणि त्या कुर्तीच कसं नवीन होता, त्याला काही वॉश केलेलं नव्हतं, त्यामुळे तो खूप असा कडक वाटत होता कपडा. तर पण म्हटलं चल जाऊ दे, आपल्याला थोड्या वेळापुरतंच पाहिजे. आणि आम्ही प्रॉपर shoot करतोय म्हणजे आम्ही ड्रेसिंग, कलर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतोय, बट आम्ही फोननेच हे जे आहे ते shoot करणार आहे, कॅमेरा वगैरे यूज करत नाही आहे. म्हटलं चल फोनमध्येच आपण shoot करूया जसं होईल तसं. बट एवढे छान फोटोज आलेत ना, म्हणजे रील्स तरी नाही म्हणता येणार एवढ्या व्यवस्थित, पण फोटोज एवढे मस्त आलेत. मी तुमच्यासोबत ना लास्टला मी ते फोटो शेअर केलेत सर्व, तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला पण आवडतील. त्यामध्ये थोडंसं जे होळीचे कलर असतात ना त्याचा इफेक्ट मी दिला आहे, बाकी पूर्ण नॅचरल आहे, फेसला वगैरे काही एडिट केलेलं नाही आहे. नॅचरली फोटो जसे येतात ना तसेच आहेत. तुम्ही पुढे बघाच, तुम्हाला बघायला मिळेल, तेव्हा मला सांगा की तुम्हाला कसे वाटले फोटोज. नंतर आमचा इकडे नट्टापट्टा चालू होता, थोड्याशा गप्पा मारणं चालू होत्या आणि म्हणजे आम्ही एकदम साधाच मेकअप करत होतो, काय फाउंडेशन वगैरे यूज नव्हतो करणार. म्हटलं आपण जसं आहे तसं नॉर्मल मेकअप करूया, कारण ते कलरने एवढं काय दिसून नव्हतं येणार. तरी पण मग आमचा इकडे नट्टापट्टा चालू होता, एवढा वेळ लागला मला तो नट्टापट्टा करण्यासाठी. तर दोघीच जणी होतो घरी तिच्या, त्यामुळे मस्त गप्पा चालू होत्या, मस्त पर्सनल काही अशा वेगळ्या काही. अशा प्रकारे रेडी झालोय आम्ही. आणि आज असं झालंय की काही ना काहीतरी पचका होतोय, म्हणजे प्रत्येक वेळेस असतं, माझं नाही प्रत्येक जणाचंच हेच होतं की आपल्याला काही फंक्शन असेल किंवा काही करायचं असेल तर त्यावेळेस कुठेतरी पिंपल्स येईल, काही ना काहीतरी होतं. अगदी तसंच झालंय, म्हणजे पूर्ण फेस असं विचित्र दिसतंय, एवढं आवरलं तरी विचित्र दिसतंय. तरी ठीक आहे, असा काही लुक आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इकडे बघू शकता लेगिन्स आणि टॉप. हे जरा टॉप पतला आहे, याला काही वॉश केलेलं नाही आहे, त्यामुळे जरा हे असं दिसतंय. तर रेडी झालोय. शिवानी थोडीशी गॅलरी क्लीन करते आणि आता बेडवरती हा काय असा एवढा पसारा पांगला आमचा. इकडे हिने होळीचे कलर सुद्धा रेडी करून ठेवले. जास्त काय आवरलेलं नाही, एकदम सिम्पल असा मेकअप केलाय. फक्त CC sorry BB cream वगैरे लावलं, फाउंडेशन वगैरे लावलेला नाहीये. आणि शिवानी अशी रेडी झाली. शिवानी इकडे
बॅक कॅमेरा आहे.
हा, बॅक कॅमेरा. तर आम्हाला हेअरस्टाईलचं समजत नाही, हेअरस्टाईल कशी करावी, पण म्हटलं सध्या मोकळे हेअर सोडू आपण पूर्ण ओपन, आणि नंतर बघू मग असं साईडला काहीतरी क्लिप वगैरे लावू, जसं म्हणजे एक एक रीलला किंवा एक एक फोटोसाठी वेगळं असं करू. तर चला आम्ही पहिले आता थोडीशी तयारी करून घेतो आणि मग नंतर ना मी तुमच्यासोबत भेटते आणि कसं shoot करतोय काय हे थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही एवढं भरवलं आहे, म्हणजे होळी उद्यावर राहिली आहे, परवावर राहिली आहे, उद्या होळी, नंतर धुलीवंदन, आणि आम्ही आत्ताच होळी खेळतोय. हे आम्ही स्वतःच स्वतःला लावून घेतलेले कलर आहे, हात बघा. म्हणजे रील छान shoot केली आम्ही दोघींची, एक एक सेम गाण्यावरती सेम काय म्हणतात ग,
सेम गाण्यावरती.
पण हे काय म्हणजे सेम स्टेपवरती असं म्हणता येईल. टेक एका टेकमध्येच बनली, जास्त काही टेक घ्यायला नाही लागले आम्हाला. नाहीतर एरवी असं होतं की आम्हाला खूप टेक घ्यायला लागते. आणि हिने काय केलं, माझ्या अंगावरती कलर असं उडवला शूटसाठी, तर पूर्ण फेसवरती गेलाय. आणि इकडे टॉप आम्हाला जास्त खराब नाही करायचे ते, त्यामुळे मग मी सध्यापुरती अशी ही ओढणी घेतली. गरम होऊ लागलं म्हणून केस बांधून घेतले. आणि इकडे हे ताट असं रेडी आहे, यातले कलर एवढे रेडी केले होते छान छान, सगळे मिक्स झाले. आणि बॅकग्राऊंडला हे लिंबाचं झाड असल्यामुळे ना छान येतात ते व्हिडिओ. तर बघू आता अजून थोडंसं शूट करते, कारण आता मोबाईलला चार्जिंग नाही आहे. पहिले चार्ज करून घेते मोबाईल आणि नंतर मग जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आमचं इकडे shoot चालू झालं आहे. अगोदर माझ्या रील्स वगैरे आम्ही बनवून घेतल्या, नंतर ना तिच्या बनवल्या आणि मग नंतर फोटोज वगैरे क्लिक केले. तर असं झालं होतं की एका टेकमध्ये ना आम्हाला कधीच कुठली रील बनत नाही, आमची प्रत्येक वेळेचंच असं असतं. पण आज असं झालं की आमच्या दोघींच्या ज्या सेम सेम आम्ही रील बनवल्या ना, ते एका टेकमध्येच बनल्या. तर त्याचं छान वाटलं. नंतरची एक रील ना आम्हाला जमलीच नाही, आम्ही दोघीजणी मिळून बनवत होतो, तिला इतका वेळ लागला ना आम्हाला बनवायला. जशी आता ही मी तुम्हाला दाखवते की तुम्ही बघताय, ती रील आम्हाला बनवायला खूप आम्हाला टेक घ्यायला लागले, तेव्हा ती फायनली बनली. तर असं झालं होतं, आम्ही ना म्हणजे स्टेप अगोदर ठरवत होतो की हां आपण ही स्टेप करूया, ती स्टेप करूया, आणि ऐन वेळेला ना ती कुणी ना कुणीतरी एक जण विसरून जात होतो. कसं होती मी आणि कशी झाली, <laughs> फार चेहरा असा बिघडून बसलाय माझा. आता किती वाजलेत ग?
5 वाजले.
हां, 5 वाजले आणि आत्ता आमचं shoot झालंय. मगाशी चेंज केलं, फ्रेश झालो, मेकअप वगैरे रिमूव्ह केला आणि आता एवढं जास्त डोकं दुखतंय ना माझं, प्रचंड डोकं दुखायला लागलं. भूक पण लागली होती, आम्ही काय खाल्लंच नव्हतं सकाळी. तिने काय खाल्लं होतं माहिती नाही, मी थोडीशीच एक चपाती खाऊन आली होती घरनं. नंतर ना माझा वगैरे पिला आणि मग काय खाल्लेलं नव्हतं. ए, तुम्ही एवढी तिखट भाजी खात नाही ना?
खातो, आम्हाला तिखटच लागते.
हां,
तुला तिखट लागत असेल.
मला तिखट लागली भाजी. तर आता जेवायला बसलेलो. तिने चण्याची भाजी बनवलेली, पटकन जेवून घेतो कारण मग मला घरी पण जायला निघायचं आहे. सो बघूयात. आणि आजचे जे फोटोज रील आहे ना, ते मला होळीच्या दिवशी बघायला मिळतील, म्हणजे उद्या परवा.
खराब असून ते.
तू चुबेस.
स्वतःचं कसं घेते घरात सगळं परफेक्ट आहे.
इकडे इकडे आमचा चहा बनवणं चालू आहे. शिवानी मॅडम, ए मॅडम इकडे बघ.
चहा घेत नाही मॅडम, तरी पण घेणार आहे आज.
हा, मी जर आता चहा कमी केला. तू तसं का करते, झाकणमध्ये मोजून टाकते अगोदर?
असंच अंदाज लागतो.
उन्हाळ्यामुळे मी चहा कमी केलाय. सकाळचं तर घेतच नाही आणि संध्याकाळचं घेतलं तर एक दिवस आड, 2 दिवस आड असं घेते. पण आता खूप डोकं दुखतंय, त्यामुळे मग तिला म्हटलं असा आल्याचा चहा बनव.
Ginger tea.
English English शिकली, इंग्लिश.
शिकली नाही, पहिलेच येते मला.
Ginger tea, ginger black tea. 5:30 वाजली आहे आणि मी आता ना अशा अवतारातच जाणार आहे. मी काहीच नाही आवरणार, कारण माझं खूप डोकं दुखतंय आणि माझ्या आवरण्याची कॅपॅसिटी पण नाही आहे. शिवानी पण खाली येते, तिला भाजीला आणायचं आहे, तर म्हटलं चल मग खाली येते, तर मग तिथनं मी जाईल समोर, विजय येईल मला घ्यायला. सो चला, बाकी जो व्लॉग आहे तो मी घरी गेल्याच्या नंतर कंटिन्यू करते. रस्त्यात जात आहे, काही shoot करत नाही, त्यामुळे आपण घरी गेल्याच्या नंतरच भेटू. इकडे चल.
कशाला?
बाय कर, <laughs> बाय बाय. आता कधी भेटशील?
परवा.
परवा काय?
होळी म्हटला.
हा, आम्हाला होळी इव्हेंटला जायचं ठरलंय. बघू आता काय होतंय तर, अजून काही फिक्स नाही, कारण आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे. जर ते भेटले तर जाऊ, नाही तर मग आम्ही नंतर जेव्हाच भेटू तेव्हा आम्ही पाडव्याचं shoot करायला भेटू. पाडव्याचं शूटचं पण आम्ही विचार करतोय, कारण आजचं फोटोज वगैरे खूप खूप म्हणजे खूप भारी आल्या. तर बघू आता पाडव्याच्या शूटचं काय होतंय तर. सो चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मी तुमच्यासोबत काही फोटो शेअर केले ते बघा. आणि हो, मला तुम्हाला होळीचं विश करायचं राहूनच गेलं. सो सगळ्यांना होळीनिमित्त खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुम्ही हा व्हिडिओ होळीच्या दिवशी बघत असाल, त्यामुळे तुम्हाला विश करते आहे. सो चला, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आज होळी आहे, ज्या दिवशी मी हा व्हिडिओ पोस्ट करते त्या दिवशीचा व्लॉग आपला धुलीवंदनच्या दुसऱ्या दिवशी येईल. सो तो बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.